महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदमापुरातील संत बाळूमामा मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं. संत बाळूमामा मंदिराच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकारकडून सर्वतोपरी मदत केली जाईल आणि हे मंदिर महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आदमापूर इथल्या संत बाळूमामा मंदिराला भेट दिली. कार्याध्यक्षा रागिणी खडके, प्रांताधिकारी हरेश सुळ, तहसीलदार अर्चना पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नामदार प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करून बाळूमामांची मूर्ती आणि घोंगडे देऊन सत्कार केला. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीमुळे भाविकांमध्ये उत्साह दिसून आला. मंदिर परिसरात त्यांनी दर्शन घेतल्यानंतर संत बाळूमामा यांच्या कार्याची आठवण करून देत ते म्हणाले, संत बाळूमामा हे समाजातील वंचित गरीब घटकांचे आश्रयस्थान होते. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन मंदिराच्या विकासाचा आराखडा तयार करण्यात येईल. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा वाढवण्यावर भर दिला जाईल. संत बाळूमामा मंदिर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. राज्य शासनाच्या पुढाकारामुळे आता हे ठिकाण धार्मिक पर्यटनाच्या नकाशावरही अधिक ठळकपणे उमटणार आहे, असं नामदार एकनाथ शिंदे यांनी नमूद केलं.
संत सद्गुरू संत बाळूमामा यांचं मी दर्शन घेऊन आता आलो आणि मला तिथं सांगितलं पालकमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी, तिथल्या अध्यक्षांनी, ट्रस्टींनी की या ठिकाणी विकास झाला पाहिजे. मी आपल्याला सांगतो, जवळपास सहाशे साडेसहाशे कोटीचा विकास आराखडा तयार होतोय, कारण लाखो लोक तिथे येत आहेत. ही संतांची भूमी आहे, ही वारकऱ्यांची भूमी आहे, ही धारकऱ्यांची भूमी आहे. त्यामुळे तीर्थक्षेत्र असतील, गडकोट किल्ले असतील, मंदिरं असतील, इथं कुठेही पैसे कमी पडणार नाही, हा शब्द देखील आपल्याला देतो.
यावेळी अनेक स्थानिक नेते, पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. यावेळी कार्याध्यक्षा रागिणी खडके, प्रांताधिकारी हरेश सुळ, तहसीलदार अर्चना पाटील, मानद अध्यक्ष धैर्यशील भोसले, सचिव संदीप मगदूम, सरपंच विजय गुरव, दत्तात्रय पाटील, दिनकर कांबळे, लक्ष्मण होडगे, मंदिर प्रशासनाचे पदाधिकारी उपस्थित होते.